तर मित्रांनो, मुंबईजवळील ठाणे जिल्ह्यात अनेक प्राचीन मंदिरे आढळतात. यातील काही मंदिरे पहिल्या शतकात बांधण्यात आल्याचे पुरावे सापडतात. हे मंदिर महादेव शिवशंकरांना समर्पित असून हे ठाणे जिल्ह्यातील ambarnath मध्ये आहे. ambarnath येथील प्राचीन शिवमंदिराचे ऐतिहासिक महत्त्व, मान्यता आणि वैशिष्ट्यांविषयी जाणून घेऊया. भारतात अनेक विविध मंदिरे आढळून येतात. यातील बहुतांश मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. या मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण असून भारताने आजवर अनेक आक्रमणे झेलली. परकीय आक्रमणांनी भारतातील हजारो मंदिरांची नासधूस केली. अनेक आक्रमणे झेलूनही अशी बरेच मंदिरे भारताच्या आत्ताच्या घडीलाही अगदी डौलाने उभे आहेत. महाराष्ट्रातील मोठी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातही अनेक प्राचीन मंदिरे आहेत. तसेच अतिशय सुप्रसिद्ध असलेले ambarnath म्हणजेच आत्ताचे ambarnath चे प्राचीन shiv mandir, यावर आज आपण चर्चा करूया. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. या मंदिराचा इतिहास, महत्त्व आणि मान्यता अगदी विशेष आहे. ही जागा मंदिराचा मुख्य सभामंडप आहे. गाभाऱ्याच्या मुख्य सभामंडपाकडे जाण्यासाठी मंदिराला एकूण 20 पायऱ्या आहेत, ज्याच्या मध्यभागी एक शिवलिंग देखील आहे. 963 वर्षांपूर्वीचे हे shiv mandir ambarnath चे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या प्राचीन shiv mandir म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात इसवी सन 1060मध्ये हे पूर्ण केल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखांवरती आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या 218 कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या होत्या, त्यामध्ये ambarnath च्या ह्या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे.
उत्तर कोकणातील राज्य करणाऱ्या शिलाहार राजघराण्यातील चित्तराज याने 1022 ते 35 या काळात हे मंदिर उभारण्यास प्रारंभ केला आणि इसवी सन 1060 ते 61 मध्ये चित्तराजाच्या धाकट्या भावाने मामवानी राजाच्या राज्यात ह्या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. ambarnath चे हे प्राचीन shiv mandir शिल्पजडित आहे. अंतराल सभामंडप ही मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांचे शिल्प साकारलेले आहेत. याच मंदिराच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. ambarnath चे हे प्राचीन shiv mandir शिल्पजडित आहे. अंतराल सभामंडप ही मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांचे शिल्प साकारलेले आहे. याच मंदिराच्या शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असे म्हटले जाते. या ठिकाणाचे मूळ नाव अमरनाथ असे होते. त्याचा अपभ्रंश होऊन आता ambarnath असे झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकांच्या शैलीचा प्रभाव पडला आहे. हे shiv mandir हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात श्री गणेशजी आणि छोटी छोटी शिवलिंगे सुद्धा आढळतात. काही अभ्यासकांच्या मते ambarnath चे हे shiv mandir भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेले वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्रविडीकरण केले गेले. वलधन नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर चिंच, आंबे आणि नारळाच्या झाडांनी वेढलेले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ambarnath येथे या मंदिराच्या समोर आणि अवतीभोवती भगवान शंकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी मोठी यात्रा लागते. हे मंदिर भूतकाळातील हिंदू शिल्पकलेचे अप्रतिम उदाहरण आहे. 11व्या शतकात बांधलेले ह्या ambarnath च्या शिवमंदिरासारखे दुसरे मंदिर जगात नाही. तसेच मंदिराची ही वास्तू असाधारण दर्जाची आहे. 1060 मधील प्राचीन शिलालेखही सापडलेले आहेत.
मंदिराच्या प्रवेशद्वारावर 3 मुखमंडप आहेत. मंदिराच्या मुख्य मंडपासमोर 2 नंदी आहेत. वर्षानुवर्षे हवामानाच्या प्रकोपाचा सामना करणारे हे मंदिर अजूनही तसेच डौलात उभे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.